सराव संच एक पॉईंट दोन गणित पहिले. पस्तीस, बावन्न, चोपन्न, अठरा, बासष्ट, तेहतीस, शहाण्णव, बेचाळीस, एकाहत्तर, त्रेसष्ट या संख्या मालिकेत तीन ने निशेष भाग जाणाऱ्या समसंख्या किती आहेत? पहिल्यांदा आपण समसंख्या पाहूयात. बावन्न, चोपन्न, अठरा, बासष्ट, शहाण्णव, बेचाळीस या समसंख्या आहेत. तीनची कसोटी वापरल्यास आपला वेळ वाचतो. तीनची कसोटी अशी आहे, ज्या संख्येच्या बेरजेला तीनने निशेष भाग जातो त्या संख्येला तीनने निशेष भाग जातो. आता आपण समसंख्यांची बेरीज करून घेऊयात. बावन्न, पाच अधिक दोन पाच, सहा, सात, हे जे उत्तर सात येते. सातला तीनने निशेष भाग जात नाही म्हणून ही संख्या येणार नाही. चोपन्न, पाच अधिक चार उत्तर नऊ येते. या संख्येला तीनने निशेष भाग जातो म्हणून ही संख्या येणार आहे. अठरा, याचे उत्तर नऊ येते. तीन त्रिक नऊ, नऊ ही तीनच्या पाढ्यातली आहे म्हणून याला सुद्धा निशेष भाग जातो. बासष्ट, बासष्ट सहा अधिक दोन आठ उत्तर येते. या तीनने निशेष भाग जात नाही. शहाण्णव, शहाण्णवची बेरीज पंधरा येते. पंधरा ही तीनच्या पाढ्यात आहे म्हणजेच तीनने निशेष भाग जातो. याला तीनने निशेष भाग जात आहे. बेचाळीस चे बेचाळीसची बेरीज सहा येते म्हणून या संख्येला सुद्धा तीनने निशेष भाग जातो. आता आपण तीनने निशेष भाग जाणाऱ्या समसंख्या मोजूया. एक, दोन, तीन, चार, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे उत्तर बरोबर आहे.
सराव संच एक पॉईंट दोन. बत्तीस, बेचाळीस, चौऱ्याण्णव, बासष्ट, पंच्याहत्तर, सदुसष्ट, बत्तीस, बेचाळीस या संख्या मालिकेत किती संख्यांच्या अंकाची बेरीज ही मूळ संख्या येते? मूळ संख्या म्हणजे काय, तर त्या संख्येने त्या संख्येला काय होतं, भाग जातो. अशा संख्येला काय म्हटलं जातं, तर मूळ संख्या असे म्हणतात. या ठिकाणी आता आपण या संख्येची काय करायची, बेरीज करायची. यांनी काय सांगितले, संख्यांच्या अंकांची बेरीज करा. मग आता आपण काय करूया, बेरीज करूया. तीन अधिक दोन किती, तर पाच. आता पाच या संख्येला फक्त त्याच संख्येने भाग जातो म्हणून पाच ही काय आहे, तर मूळ संख्या आहे, म्हणून बत्तीस ही काय येईल, तर मूळ संख्या येईल. त्याच्यानंतर बेचाळीस पाहूया. बेचाळीस म्हणजेच चार अधिक दोन अशा पद्धतीने बेरीज करायची. चार आणि दोन झाले सहा. आता सहाला कोणत्या संख्येने भाग जातोय, तर दोनने जातो, परत सहाने जातो, तीनने जातो, म्हणून ही काय नाही, तर मूळ संख्या नाही. त्याच्यानंतर चौऱ्याण्णव.
नऊ आणि चार तेरा. आता तेरा तेरा या संख्येला काय होतं तर तेरानेच भाग जातो, म्हणून चौऱ्याण्णव ही काय तर मूळ संख्या आहे. त्याच्यानंतर बासष्ट म्हणजे सहा अधिक दोन बरोबर आठ, म्हणजे आठला कोणत्या संख्येने भाग जातो? दोन, चार आणि आठ, मग ही मूळ संख्या नाही. त्याच्यानंतर पंच्याहत्तर. आता पंच्याहत्तर म्हणजेच सात अधिक पाच बारा, बाराला पण कोणत्या संख्येने भाग जातो तर दोन, चार, सहा आणि बारा या संख्येने भाग जातो, म्हणून ही मूळ संख्या नाही. त्याच्यानंतर सदुसष्ट. आता सहा अधिक सात यांची आली बेरीज तेरा, मग तेराला काय तेरानेच भाग जातो, म्हणून सदुसष्ट ही काय तर मूळ संख्या आहे. त्याच्यानंतर बत्तीस, या ठिकाणी पण बत्तीस, या ठिकाणी पण बत्तीसच आहे. मग तीन आणि दोन किती पाच, पाच मग काय मूळ संख्या आहे. चार आणि दोन, चार आणि दोनची बेरीज किती ती सहा होती. या ठिकाणी बेचाळीस आहे, या ठिकाणी देखील बेचाळीस आहे. मग सहाला कशाने तीनने भाग जातो, पुन्हा दोनने जातो, म्हणून ही काय नाही तर मूळ संख्या नाही. मग या ठिकाणी मूळ संख्या किती आलेल्या आहेत बघा, एक, दोन, तीन आणि चार. मग पर्याय क्रमांक तीन हे काय तर या प्रश्नाचं उत्तर आहे. गणित क्रमांक तीन बघा, शून्य तीन नऊ सात हे अंक एकदाच वापरून तयार होणारी मोठ्यात मोठी चार अंकी व लहानात लहान चार अंकी संख्येतील फरकातून मिळणारी संख्या पर्यायातून निवडा. आता या ठिकाणी आपल्याला काय सांगितलंय, फरक काढायला सांगितलंय. फरक काढायचं म्हणजे काय करायचं तर वजाबाकी करायची. मग आता आपण काय करूया, मोठ्यात मोठी चार अंकी संख्या मांडून घेऊया. या ठिकाणी मोठा अंक कोणता आहे, नऊ आहे. त्याच्यानंतर मोठा कोणता आहे, सात आहे. त्याच्यानंतर मोठा कोणता आहे, तीन आहे. आणि त्याच्यानंतर सर्वात लहान आहे तो कोणता आहे, शून्य आहे. फरक काढायचा आहे म्हणून वजाबाकी. आता ह्या संख्येचं जर उलट केलं तर आपण शून्य घेतला आधी तर तीन अंकी संख्या होईल, म्हणून आधी कोणती संख्या घेणार आहोत, तीन घेणार आहोत, नंतर शून्य घेणार आहोत, नंतर या ठिकाणी येईल सात आणि या ठिकाणी येईल नऊ. आता या संख्येची काय करायची आपल्याला वजाबाकी करायची. आता ह्या घरातून शून्यातून नऊ जात नाही म्हणून या घरातून या ठिकाणी काय करायचा, एक घ्यायचा, या ठिकाणी शून्य देऊन घ्यायचा. या ठिकाणी झाले दोन, दहा वजा नऊ एक. आता दोन मधून सात जात नाहीत म्हणून या घरातून काय केलेलं आहे आपण एक घेतलेला आहे. या ठिकाणी झाले सहा, बारा वजा सात आले पाच, सहा वजा शून्य सहा, नऊ वजा तीन सहा, मग सहा हजार सहाशे एक्कावन्न म्हणजेच पर्याय क्रमांक एक हे काय होईल या प्रश्नाचं उत्तर येईल.
प्रश्न क्रमांक चार, पाच तीन सात पाच दोन पाच तीन नऊ चार पाच चार पाच सात पाच सहा पाच नऊ या संख्या मालिकेत पाचच्या पूर्वी लगत सम संख्या व पाचच्या नंतर लगत विषम संख्या आली आहे असे किती वेळा झाले आहे? बघा, पाचच्या पूर्वी लगत सम संख्या आणि पाचच्या नंतर लगत विषम संख्या असे किती वेळा झाले तर पाहूया. या ठिकाणी आपण पहिल्यांदा पाचचा विचार करूया. आता या पाचच्या पूर्वी कोणतीही संख्या नाही म्हणून हे पाच गृहीत धरले जाणार नाहीत. पुन्हा या ठिकाणी पाच आहेत पण या पाचच्या पूर्वी काय विषम संख्या आहे त्यामुळे हेही हेही पाच गृहीत धरले जाणार नाहीत. आता या ठिकाणी बघा पाच आहेत, पाचच्या पूर्वी समसंख्या आहे आणि पाचच्या नंतर तीन म्हणजेच विषम संख्या आहे म्हणून हे पाच काय होईल तर गृहीत धरले जाईल. या ठिकाणी पण पाच आहे, याच्या पूर्वी चार ही समसंख्या आहे पण नंतर देखील समसंख्या आहे. या ठिकाणी आपल्याला काय पाहिजे तर विषम संख्या आहे म्हणून तेही पाच गृहीत धरले जाणार नाहीत. त्याच्यानंतर बघा या ठिकाणी पाच आहे, आता या पाचच्या पूर्वी काय आहे तर समसंख्या आहे आणि नंतर काय तर विषम संख्या आहे म्हणून हे पाच काय होतील तर गृहीत धरले जातील. त्यानंतर बघा या ठिकाणी पाच आहेत, आता या ठिकाणी पाच आहेत याच्या पुढे काय आहे तर विषम संख्या आहे त्यामुळे हे पाच काय होणार नाहीत गृहीत धरले जाणार नाहीत. या ठिकाणी पाच आहेत, याच्या पूर्वी काय आहे तर समसंख्या आहे आणि नंतर विषम संख्या आहे म्हणजे पाचच्या पूर्वी समसंख्या आणि पाचच्या नंतर विषम संख्या असे किती वेळा झालेले आहे तर एक, दोन आणि तीन वेळा झालेले, म्हणून पर्याय क्रमांक चार हे काय तर या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पाच, खालील कंसातील संख्या मालिकेत रोमन संख्या चिन्हाच्या किमतीची वजा करून एकूण किती संयुक्त संख्या मिळतील हे सांगायचे आपल्याला या ठिकाणी. संयुक्त संख्या म्हणजेच काय, ज्या संख्येला जास्त विभाजक आहे त्याला आपण संयुक्त संख्या असे म्हणतो. म्हणजेच काय तर एखाद्या संख्येला जास्त संख्येने भाग जातो त्याला काय म्हणतात संयुक्त संख्या असे म्हणतात. या ठिकाणी बघूया आपण वजाबाकी करूया. एक्स वजा ट्रिपल I, x म्हणजेच किती तर दहा वजा ट्रिपल I म्हणजे तीन, मग यांची वजाबाकी किती येणार दहा वजा तीन सात. या ठिकाणी एल, एल म्हणजे पन्नास आणि ट्रिपल I म्हणजे तीन, पन्नास वजा तीन यांची वजाबाकी किती येणार आहे सत्तेचाळीस येईल. डबल एक्स म्हणजेच वीस आणि वजा व्ही म्हणजे पाच, मग वीस वजा पाच यांची वजाबाकी किती येईल पंधरा येईल. त्याच्यानंतर एक्स, एक्स म्हणजे दहा आणि I V म्हणजे चार म्हणजे दहा वजा चार यांची वजाबाकी किती येईल सहा येईल. या ठिकाणी ट्रिपल I म्हणजे तीन वजा डबल I म्हणजे दोन, तीन वजा दोन म्हणजे यांची वजाबाकी किती येईल एक येईल. एक्स डबल I, x म्हणजे दहा आणि हे डबल I म्हणजे बारा, बारा वजा चार, I V म्हणजे चार, बारा वजा चार यांची वजाबाकी किती येईल तर आठ येईल. मग या ठिकाणी आपण बघायचं संयुक्त संख्या काढूया. आता सात या संख्येला काय होतं, सातनेच भाग जातो, त्यामुळं ही संयुक्त संख्या नाही. त्याच्यानंतर सत्तेचाळीस, सत्तेचाळीसला पण फक्त सत्तेचाळीसनेच भाग जातो म्हणून सत्तेचाळीस ही देखील संयुक्त संख्या येणार नाही. पंधरा, पंधरा ही काय होईल तर संयुक्त संख्या येईल, कारण पाच पंधराला पाचने आणि पंधराने काय होतो तर भाग जातो, म्हणून पंधरा ही काय तर संयुक्त संख्या आहे. त्याच्यानंतर सहा, सहाला दोनने तीनने आणि सहाने भाग जातो म्हणून सहा ही देखील काय तर संयुक्त संख्या आहे. आता एक काय तर मूळ संख्या देखील नाही आणि संयुक्त संख्या देखील नाही, म्हणून एकचा एक ही काय होणार नाही तर संयुक्त संख्येमध्ये येणार नाही. त्याच्यानंतर आठ, आठला दोनने चारने आणि आठ या संख्येने काय होतो तर भाग जातो, म्हणून आठ ही काय तर संयुक्त संख्या आहे. मग या ठिकाणी संयुक्त संख्या कोणती, एक, दोन आणि तीन, म्हणजेच पर्याय क्रमांक काय होणार आहे दोन हे काय होणार आहे या प्रश्नाचं उत्तर येणार आहे.